नमस्कार मंडळी, Recipe with Rupali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. कोबी मंचुरियन तर तुम्ही खाल्लंच असेल, पण हा मंचुरियनचा प्रकार तुम्ही एकदा नक्की करून पहा. घरच्या घरी कमीत कमी साहित्यामध्ये होणारा हा मंचुरियनचा प्रकार आहे. तुम्ही एकदा हे मंचुरियन खाल्ल्यानंतर चायनीज सेंटरवर जाऊन मंचुरियन खाणं विसराल, एवढं चवीला अप्रतिम आणि घरच्या घरी कमीत कमी वेळेमध्ये तयार होतं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मंचुरियन बनवण्यासाठी या ठिकाणी मी कच्चे बटाटे साल काढून घेतलेले आहेत, ते पाण्यामध्ये ठेवायचे. त्यानंतर मैदा घेतलेला आहे अर्धी वाटी, कॉर्नफ्लॉवर अर्धी वाटी, त्यानंतर दही अर्धी वाटी, कोथिंबीर घेतलेली आहे, लाल सुक्या मिरच्या आणि हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. तुम्ही कोणताही एक प्रकार घेतला तरी चालेल. त्यानंतर या ठिकाणी एक मोठा गड्डा लसूण सोलून घेतलेला आहे, थोडासा कढीपत्ता, काळी मिरी पूड, बेडगी मिरची पावडर, जिरे पूड, चवीनुसार मीठ. सुरुवातीला बटाटे किसून घ्यायचे, त्यासाठी बारीक किसणीने बटाटे किसून घ्यायचे. लक्षात ठेवायचं, बटाट्याची साल काढून झाल्यानंतर बटाटे पाण्यामध्येच ठेवायचे, म्हणजे काळे पडत नाहीत. त्यानंतर किसून झाल्यानंतर सुद्धा बटाट्याचा जो किस आहे तो सुद्धा पाण्यामध्ये ठेवायचा, म्हणजे काळपट किंवा लालसर होत नाही. अशा प्रकारे मी बटाटे किसून घेतलेले आहेत. आता हा बटाट्याचा किस आहे तो पाण्यामध्ये ठेवायचा. एक दोन वेळा स्वच्छ धुवून घेतला तरी चालेल, किंवा जर करायला वेळ असेल तर असाच पाण्यामध्ये तुम्ही ठेवला तरी सुद्धा चालेल. यानंतर आता हा पाण्यातून बटाट्याचा किस काढून घ्यायचा आहे. तुम्ही व्यवस्थित हाताने पिळून घेऊ शकता, त्यातलं पूर्ण पाणी काढून टाकायचं आहे किंवा एखाद्या कॉटनच्या रुमालामध्ये हा किस काढून व्यवस्थित त्याच्यातलं पाणी काढून घ्यायचं. त्यामध्ये अजिबात पाणी राहिलं नाही पाहिजे. व्यवस्थित हाताने पिळून घ्यायचं, कारण जेवढं पाणी यामध्ये राहील तेवढं त्यामध्ये आपल्याला बाकीचे जिन्नस जादा टाकावे लागतील किंवा मिश्रण पातळ होईल. आता या बटाट्याच्या किसामध्येच दोन चमचे मैदा टाकायचा, दोन चमचे कॉर्नफ्लॉवर टाकायचं. कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ वापरू शकता. बारीक चिरलेला कढीपत्ता टाकायचा, बारीक चिरलेली कोथिंबीर, काळी मिरी पूड, बेडगी मिरची पावडर टाकायची पाव चमचा, भाजलेले जिरेची पूड, चवीनुसार मीठ. आता हे सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं. या ठिकाणी तुम्ही कॉर्नफ्लॉवर नसेल तर तांदळाचं पीठ वापरू शकता आणि जर तुम्हाला मैदा वापरायचा नसेल तर तुम्ही गव्हाचं पीठ थोडंसं वापरलं तरी सुद्धा चालेल. हे सर्व व्यवस्थित हाताने एकजीव करून घ्यायचं. गरज वाटली तर अजून तुम्ही यामध्ये मैदा आणि कॉर्नफ्लॉवर ॲड करू शकता. या ठिकाणी मी अजून दोन चमचे मैदा घेतलेला आहे आणि तेवढ्याच प्रमाणात कॉर्नफ्लॉवर सुद्धा घ्यायचं. फक्त हे गरज वाटेल तसं घ्यायचं, एकदम पीठ यामध्ये टाकायचं नाही. काही हाताने व्यवस्थित एकजीव करून घेतलेला आहे.
यामध्ये पाणी अजिबात घालावं लागत नाही. आता याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. जास्त मोठे गोळे करायचे नाहीत, कारण आतपर्यंत नंतर भाजले जात नाहीत व्यवस्थित, कच्चेच राहतात. त्यामुळे मीडियम साईजचे गोळे तयार करून घ्यायचे, कारण तळल्यानंतर आतून एकदम मऊ आणि वरून एकदम क्रिस्पी होतात. हे पोटॅटो मंचुरियन चवीला अप्रतिम लागतं, तुम्ही एकदा नक्की करून पहा. अशा प्रकारे हे सर्व गोळे याचे करून घ्यायचे आहेत. आता हे गोळे तळून घ्यायचे आहेत. तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवायचं. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये हे तयार केलेले पोटॅटोचे गोळे सोडायचे आणि मध्यम आचेवरती तळून घ्यायचे आहेत आणि कुरकुरीत झाले पाहिजेत. यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकलेलं आहे, त्यामुळे एकदम कुरकुरीत होतात. एक दोन मिनिटांनी हे पलटी करायचे. मध्यम आचेवरती छान अलटी-पलटी करून तांबूस सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. एकदम क्रिस्पी होतात. पहिली बॅच तळून झालेली आहे. पाहू शकता तुम्ही, रंग सुद्धा खूप छान आलेला आहे आणि एकदम कुरकुरीत झालेले आहेत. अशा प्रकारेच उरलेले सर्व तयार करून घेतलेले गोळे आहेत ते तळून घ्यायचे आहेत. तळताना एक काळजी घ्यायची, फक्त मंद ते मध्यम आचेवरती तळून घ्यायचे, म्हणजे एकदम कुरकुरीत होतात आणि आतपर्यंत तळले जातात. सर्व गोळे अशा प्रकारे तळून झालेले आहेत. पाहू शकता तुम्ही, एकदम वरून कुरकुरीत झालेले आहेत. या ठिकाणी मी एक फोडून दाखवते. आतमधून एकदम सॉफ्ट आणि वरून एकदम कुरकुरीत खूप छान झालेले आहेत आणि याचा वास सुद्धा खूप छान येतोय. आता या ठिकाणी दही घेतलेलं आहे अर्धी वाटी. या दह्यामध्येच भाजलेल्या जिरेची पूड टाकायची पाव चमचा, काळी मिरी पूड पाव चमचा, बेडगी मिरची पावडर पाव चमचा. हे सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं. दह्यामध्येच हे सर्व मसाले एकजीव करून घ्यायचे. त्यानंतर फोडणी द्यायची. फोडणीसाठी तेल टाकायचं दोन चमचे, त्यामध्ये बारीक चिरलेला लसूण टाकायचा, लसूण चिरूनच टाकायचा, लाल आणि हिरवी मिरची टाकायची. या ठिकाणी तुम्ही कोणती एकच मिरची वापरली तरी चालेल, पण दिसायला छान दिसतं यासाठी मी दोन प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर दह्यामध्ये जे मसाले मिक्स करून घेतलेलं होतं ते दही यामध्ये घ्यायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. दही छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. यामधले मसाले सुद्धा चांगले भाजले जातात. तुम्हाला दही वापरायचं नसेल तर त्याऐवजी तुम्ही tomato sauce, soya sauce, red chilli sauce वापरू शकता.
त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर पुन्हा एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे मंचुरियन मी घरगुती कमीत कमी साहित्यामध्ये त्याचबरोबर पौष्टिक बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यासाठी मी कोणतेही सॉस वापरलेले नाहीत. त्यानंतर तळून घेतलेले गोळे यामध्ये टाकायचे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. गोळे टाकल्यानंतर गॅसची फ्लेम हाय ठेवायची आणि हे पटपट मिक्स करून घ्यायचे, म्हणजे तयार केलेले जे मंचुरियनचे बॉल्स आहेत ते तसेच कुरकुरीत राहतात, मऊ पडत नाहीत. मिक्स करून झाल्यानंतर यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. पुन्हा एकदा हे छान मिक्स करून घ्यायचं. दिसायलाच खूप छान दिसते, चवीला सुद्धा त्याहून अप्रतिम लागतं हे मंचुरियन. तुम्ही नक्की एकदा करून पहा. तयार आहेत एकदम कुरकुरीत चटपटीत असे पोटॅटो मंचुरियन. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की एकदा करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा आणि त्यापुढील ऑल ऑप्शन क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन पौष्टिक रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.